पूलाच्या अर्धवट कामामुळे पावसाचे पाणी शेतात. गंधारी शिवारातील गट नंबर 50 व 51 मधील शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान. शहागड प्रतिनिधी अशफाक शहा यांचा ग्राउंड रिपोर्ट. अंबड तालुक्यातील गंधारी शिवारामधील शहागड पैठण रोडवरील चांद सूरज नाला रस्त्यालगत होत असलेल्या पुलाचे काम पूर्ण न झाल्याने पावसाचे पाणी जाण्यास जागा नसल्याने पाणी पुलाच्या बाजूस असलेल्या गंधारी शिवारातील गट नंबर व 50 51चे मालक हमीद महमूद शेख, कदीर महमूद शेख, जावेद महमूद शेख, बाबू महमूद शेख यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्याने शेतीचे नुकसान झाले आहे. शहागडसह परिसरात 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर दरम्यान वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाल्याने चारी नाले दुथडी भरून वाहू लागले. त्यामुळे ते पाणी वाहत थेट चांद सूरज नाल्याने आले. मात्र चांद सूरज नाल्यावरील शहागड पैठण रस्त्यालगत पुलाचे काम अपूर्ण असल्याने पाणी जाण्यास जागा नसल्याने ते पाणी गंधारी शिवारातील गट नंबर 50 व 51 या शेतात शिरले. एक वर्षापासून पुलाचे काम सुरू आहे. पुलाचे काम सुरू असताना वाहतूक सुरळीत राहण्यासाठी पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र पाणी जाण्यासाठी सिमेंटचे सिंगल पाईप टाकल्याने ते जवळच असलेल्या शेतात शिरल्याने शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. शेतकऱ्यांनी झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. पुलाच्या.